महत्वाचं आहे, आज भाजपची विधिमंडळ पक्षाची बैठक विधान भवन मुंबई येथे होत आहे. आश्चर्याची गोष्ट आहे, सोलापूर लोकसभेमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विरोधामध्ये माळशिरसचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांनी उघडपणे विरोध केला, आपले बंधू धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रचार केला आणि काल विधानसभेला आमदार राम सातपुते यांच्या विरोधामध्ये त्यांचा मुलगा, त्यांची स्वतः पत्नी हे प्रचारामध्ये सक्रिय होते. असा माणूस याला काय म्हणायला पाहिजे की आज भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी त्या ठिकाणी गेलाय. माझी पक्षाच्या वरिष्ठ मंडळीला विनंती आहे की आमदार रणजितसिंह मोहिते पाटलाची पक्षातून तातडीने हकालपट्टी करा व त्याची आमदारकी त्याच्यापासून काढून घ्या. अशी कीड भाजपमध्ये राहता कामा नये. आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय चंद्रकांत बावनकुळे साहेबांना माझी विनंती आहे की जी पक्षातून तातडीने हकालपट्टी करावी.